पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये एक बाद झाला. सुंदर अशा सहा गाड्या पाहत आहेत आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी? आड्याल रामासेठ मध्ये स्वामी आणि तिकडं पलीकडं घाडगे पाचवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णासेठ घाडगे पाचवड पोपट मध्ये कोरेगाव यांचा जलवा पळाला आणि उजवीला पळाला सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि यश बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा शिव पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सनी ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र. लास्ट बाहेर गेला आणि सहा जण पाहतायत. सहा जणात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. ड्रायव्हर बघा, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं गुरु आणि जुगार पळतोय, अलीकडं केजीएफ पळतोय. अतिशय सुंदर लढत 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 झाली. आदत किंग डावीला पाहिला जुगार आणि उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक. जालिंदर मेटकरी आणि युवराज पैलवान चोराडे यांचा आदत किंग जुगार पळाला आणि त्याच्यासोबत उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक. त्याचबरोबर स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा या ठिकाणी गुरु पळाला. आठ वरती सुमित पाटोळे सातेवाडीकर. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सात गाड्या पतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. तिसरा फायनलचा मानकरी कोण, तिसरा चेहरा कोणाचा? सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. पलीकडे कारगिल शाहीर पळतोय. अतिशय सुंदर. अलीकडे गोळी आहे. लढत झाली आणि निकाल सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला संजय माने, आकाश माने महारुगडेवाडी, सुनील बापू पवार चरेगावकरांचा आदत किंग कारगिल पळाला आणि उजवीला पळाला संदीप चव्हाण लासुर्णेकरांचा शाहीर पळाला. सुंदर अशी गाडी. तसा एक जण बाहेर गेला. सुंदर अशा गाड्या पाहतायत. फक्त सहा गाड्या पाहतायत आठ मधल्या, कारण तीन तासावली गाडी नाही. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय चौथा फायनलचा मानकरी? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत लढत शेवटच्या क्षणाला लढत झाली. मालकाचं त्यावर बसलेल्या मोरा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. दुसरा फायनलला चेहरा पात्र केला या मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी. पुसे सावलीकर नावं द्या. आपण सकाळी गटाला सुद्धा दिलेलं नाही, सेमीला तरी आणून द्या. मालकाची आणि बैलांची नावं आणून द्या.
फायनल चार मध्ये श्रीशैल अमोल चव्हाण लोणीकरांचा रतन पळाला आणि त्याच्याबरोबर भेंडवडेकरांचा टेस्टर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली मोरानं, त्याबद्दल मोराला पाचशे रुपयाचा इनाम आहे. मोरा आपलं बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशा गाड्या पाहत आहेत. लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. पळाला शिवा फॅन्स क्लब बिराल, राहुल आप्पा गोरे दहिवडी यांचा बाबा पन्नास पन्नास आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे यांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र. नितीन ड्रायव्हर औरवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र केली. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सेमी फायनल सहा लावून घ्या. एक वरती कालिका माता प्रसन्न धारपुडी पैलवान विराज पवार उंबर्डे, सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड सुटला. या मैदानाचा सेमी सहा पळतोय आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र. सुंदर अशी लढत लढत. प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा पाला आणि आणि सात मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यांचा हा रणसंग्राम. सकाळपर्यंत धुरोळा उडत होता, आता धुरोळा बसला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र सातवा बैलगाडी मालक. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. लढत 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 झाली. अंक सहा वरून धावलेली गाडी नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नीलाताई चंद्राताई प्रसन्न धनाजी दुबळे नगरसेवक वडूज यांचा पक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत आदत किंग श्री पळाला. पक्ष आणि श्री फायनल साठी पात्र. सेमी फायनल आठ लावून घ्या. आठ गाड्या फायनल साठी पात्र होणार एक जण, त्यासाठी लढत चालू आहे. एक बाहेर गेला. सुंदर अशा सात गाड्या पाहतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे घरचा साज आहे नंद्या आणि चंद्या, गणा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. मामा भाचे जुगलबंदी शिवतर, संजय ड्रायव्हर वाळुंजकरांचा घरचा साज पाहिला.
नंद्या आणि चंद्या सुंदर अशी गाडी पळवली. गणेश ड्रायव्हर आदरकी कराणी गाडी फायनलला पात्र. आणि आजचा दिवस वैशिष्ट्यपूर्ण आहे या नंद्यासाठी, चंद्यासाठी, कारण या.
चा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अलीकडे नंद्या आहे, पलीकडे लखन आहे. लढत लढत अतिशय सुंदर. ची गरज आहे, कारण आमच्या गावामध्ये सुद्धा पहिला जोड असाच पळत होता, गटाला कुणी मारत होतं, परंतु गट पास चुकून झाला तर या ठिकाणी परत सेमीला आणि फायनलला गाडी कुणी मारत नव्हतं. असा जोड पुन्हा एकदा तोच जोड तोच साज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.